हाय मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुम्ही सगळे कशा आहात? नक्की मस्त मजेत असाल आणि असलंच पाहिजे. सगळ्यांनी मजेत हसून खेळून राहिलं पाहिजे, कारण की हे आयुष्य आपल्याला पूर्ण पूर्ण नाही आहे. तर माझा अवतार बघा कसं कसं झालं आहे, कारण की मी आज संभवची शाळा होती दोन पन्नासला, शनिवारची दोन पन्नासला शाळा सुटते. दोन पन्नासच्या शाळा दोन पन्नासची शाळा होती, तर मी आणायला गेली होती शाळेत. आता दोन वाजता, अडीच वाजता, साडेतीन वाजता आता मी घरी आले. पाच मिनटं बसले आणि म्हटलं चला आपण एक एक छोटासा एक ब्लॉग टाकूया. ब्लॉग आपलं ब्लॉगची सगळीजण वाट बघत बसत आपल्या लॉंग व्हिडिओची. आणि Pranavi आपली इथं उभी आहे बघा, Pranaviची मस्ती चालू आहे, आहे की नाही Pranavi? संभव बघा ही पोरांची आता ती घरात आल्यापासून, सकाळी आल्यापासून मागापासून सगळी मस्ती चालू आहे बघा. आता कुठे गेलाय बघा तो, बघा सायकलचा असं चालवतो बघितलं का, एवढ्याशा गॅलरीमध्ये बघा. काय काय करायचं ह्याला, हां अजिबात ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. आता जायचं आहे बघा, उद्या सव्वीस जानेवारी आहे. गप ना, व्हिडिओ चालू आहे ना? हां व्हिडिओ चालू आहे की नाही? काय नखरे चालली, चल आतमध्ये घे, इकडे दे ते पेन. चल तुला म्हटलं निघ म्हटलं या, निघ म्हटलं, पटपट निघ, कारण की उद्या सव्वीस जानेवारी आहे. तर त्याच्या कपड्या कपडे धुतलेत, कपड्या शाळेचे, शाळेचा युनिफॉर्म धुतला आहे, त्याच्या त्याला इस्त्री करून ठेवायची आहे. लयच बरीच कामं आहेत. उद्या सातची शाळा आहे त्याची, सात ते बारा बघा, सात ते बारा शाळा आहे. तर त्याला घेऊन चालले आता बघा मी कुठे केस कटिंग करायला. केस बघा किती वाढलेत. संभव इकडे ये. पंधरा पंधरा दिवसांनी त्याची केस कपायला होते, कापायला होते. बघा किती केस वाढलेत. आणि उद्या आता सव्वीस जानेवारी आणि ही असली केस वाढलेत, तर मला त्याची केस कापून येते. तर चला निघा, निघ, पावडर बिवडर लावून निघायची तयारी कर. आणि हिला पण निघवायला पाहिजे, मी काय हायच निघालेली बघा, पण पावडर लावायची झालं आहे की नाही. बघा कशी हसते, दात काढते. म्हटलं असंच कुठं खाल्ले पिलेला माणूस कोण बघत नाही, कपडा अंगावर असा फाटका असावा पण स्वच्छ असावा. तर मला सवय आहे पहिल्यापासून पोरांना व्यवस्थित ठेवायची, आपण पण व्यवस्थित राहायचं, पोरांना पण व्यवस्थित. मी जास्त करून पोरांना माझ्या व्यवस्थित ठेवत असते बरं का, दोघांनाही. त्यांच्या हाताचे नख वाढवून देत नाही, केस डोक्याचे केस नाही, काय नाही, व्यवस्थित असे दोन पोर दोन्ही पोरं माझी बरं का. आणि मला बोलायला पण होत नाही. हो तुझे पण केस वाढलेत बघा, म्हणते काय माझे पण लय केस वाढलेत. केसाची गेल्यामुळे अजून ते एक वाढले पण नाही साईडची, पंधरा दिवस नाही झाले पिलूचे केस कापून आणलेत बरं का. म्हणते माझे पण केस वाढलेत, बघितलं का बघा. माझी माझी वाढत नाही आहेत, माझी कमी व्हायला लागली टेन्शननी. आणि बघा बघितलं का कसं हे दुखतंय, घसा दुखतंय पूर्ण, टाळ्याला मला आतमध्ये उष्णता फेकले. हा बघितलं काय लोकांना खोटं वाटतं म्हणून. ए इकडे या रे, काय याला सांगायचं, कसले पळतायत दोघं जण बाहेर सारखी पायऱ्याने जिन्याने, लय अवघड आहे बाबा ह्यांचं. हां सारखं बाहेर बाहेर पळतायत ते बघा.
हे कशाला बदामचा डबा काढला रे काजूचा? उचल ते डबा नेऊन ठेवते. हां, नुसती मस्ती दिवसभर मस्ती त्यांच्या अंगात नुसती. द अशी डगडगी आली ना, असं वाटतं थोडा वेळ आराम करावा, कारण की माझं शिजर वगैरे आहे, तर मला ना दगदग दगदग जमत नाही अजिबात. तर काय करणार, शा केस तर कापून आला पाहिजे. चल आताच पाणी पियालीस, उठ. मुद्दाम आपण पाणी प्यायला घेतलं ना, मी पाणी प्यायला तरी पाणी पाहिजे, दादानं पाणी प्यायला घेतलं पाणी पाहिजे, दोन दोन मिनिटाला पाणी पाहिजे तिला. हां, आता पाणी प्यायली बघा, आता शाळेत घेऊन आली, असलं दम लागले ना. हे बघा, हे रुसून बसली बघा, हिला पाणी नाही दिलं म्हणून. बघितलं का
कुठे गेली ती?
कुठे गेली? ए इकडे बघितलं का किती लक्ष ठेवायला लागतं. इकडे खाली पायऱ्या आहेत, हां, लक्ष ठेवायला लागतं तिच्यावरती.
गाणं बघा. हे झालं, सराव झालं.
चल, आणि आज दिवसभर झोपले पण नाही, घरात ठेवून जाण्यासारखं नाही, कोणाजवळ कोणाजवळ ठेवणार दिवसभर. केस कापायला जाणार किती वेळ लागतोय आणि किती वेळ नाही लागत. हं? ए तू सारखं सारखं पाणी उचलू नको, बाथरूममध्ये जाणे, हात पाय धु. हां, आल्या पण घरात आल्या की नुसती घाणी चालू करतात. लय मित्रांनो एवढा वैताग दिली ना पोरांनी मला, अक्षरशः लय वैताग देतात बघा. मला ना बोलण्याची पण कॅपॅसिटी राहिली नाही, एवढं मला त्रास होतोय ना, काय सांगू. असं वाटतं निवांत थोडा वेळ पडावा, नशिबातच नाही पडत. बघा बाथरूमचा दरवाजा केवढ्याने आदळला, बघू शकता केवढ्याने आदळला तो बाथरूमचा दरवाजा. मोडला की द्या भरून, हाय आईस भरून द्यायला, आहे की नाही? हां, टॉवेल आण तिथला आणि पुस. तू तिचा रुमाल आहे, तिचा रुमाल तिला पुसू दे, तुझा आण आणि पुस, आणि टॉवेल तिला अडकव. एवढी शिस्त शिकवते पण शिस्त म्हणून लागेना त्याला. हां, ते जास्त बोलून बोलून ना मला एकदम अशी चक्कर येते, डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होतंय. दिवसभर नुसती त्यांची मस्ती चालू, दिवसभर. ती एक तिकडे मस्ती करते बघा, बघितलं?
कबड्डी खेळते कबड्डी. पिलू कबड्डी खेळ.
हे बघा,
कबड्डी बोल, कबड्डी कबड्डी.
बघितलं का? तर उद्या पण आहे सात ते बारा शाळा. धावपळ धावपळ, सात वाजता सोडून यायचं, परत बारा वाजता आणायला जायचं.
तर चला, ए बाहेर जाऊ नको. आपले व्हिडिओ करा कंटिन्यू आणि लवकरच आपली गुड न्यूज तुमच्यापर्यंत येणार आहे. लवकरच लवकरच आपली गुड न्यूज तुम्ही समजून जा, समजणारे समजतील. तर लवकरच गुड न्यूज, फक्त बोलू नका, ज्यांना कोणाला माहिती असेल तर गुड न्यूज फोडू नका, पण लवकरच गुड न्यूज आपली समोर येणार आहे. लवकरच दोन तीन दिवसातच गुड न्यूज समोर येईल. ती वस्तू काय आपल्या हातात आता नाही आहे, तर लवकरच दोन तीन दिवसातच ती गुड न्यूज समोर येणार आपल्या. तोपर्यंत दोन तीन दिवस वेट करा सगळ्यांनी आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. चल चला, बाय बाय. तुम्ही पण काळजी घ्या. बाय सगळ्यांना.